भारत माता की हर माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षांच्या पदारोहण समारोहामध्ये मंचावर उपस्थित असलेले भाजपचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय नितीनजी गडकरी ज्यांनी अतिशय सुंदर असा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास आपल्यासमोर मांडला ते केंद्रीय मंत्री आणि या निर्वाचना करता निरीक्षक म्हणून या ठिकाणी आलेले आदरणीय किरणजी रिजिजू माननीय राष्ट्रीय महामंत्री अरुण सिंगजी राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश जी राष्ट्रीय महामंत्री आपल्याच महाराष्ट्राचे विनोद तावडेजी आपले निवर्तमान अध्यक्ष चंद्रशेखर मुंबई मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी आपले नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्यावर उपस्थित सर्व मान्यवर खरं म्हणजे आपला मंच फार शक्तिशाली मंच आहे मंचावरील सर्व नेते आपापल्या परीनं अतिशय जबाबदार अशा प्रकारचे नेते आहेत आपल्या मंचावर दोन माजी उपमुख्य माजी मुख्यमंत्री आहेत राणेसाहेब आणि अशोकराव चव्हाण साहेब आपल्या मंचावर छत्रपती शिवरायांचे दोन वंशज आहेत उदयन महाराज आणि शिवेंद्र बाबा केंद्रीय मंत्री आहेत राज्यातले मंत्री आहेत पदाधिकारी आहेत आमदार आहेत पण सगळ्यांचे नावं न घेता आपले माजी महाराष्ट्राचे नितीनजींसहित चार अध्यक्ष आहेत त्यामुळे सर्वांची नावं न घेता सन्माननीय मंच आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपलं संघटन पर्व पूर्ण करत आपण प्रदेश अध्यक्षांच्या निर्वाचनाची प्रक्रिया ही पूर्ण केली आणि आपल्यातलेच कार्यकर्ता म्हणून ज्यांना वर्षानुवर्ष आपण ओळखतो ते रवींद्र चव्हाण आज महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष झाले आहेत भारतीय जनता पार्टी सामान्य कार्यकर्त्याला मोठी करणारी पार्टी आहे या ठिकाणी सगळ्या प्रदेश अध्यक्षांचे फोटो लागले आहेत यातला प्रत्येक प्रदेशाध्यक्ष सामान्य घरात आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं यातलं कोणीच कोणाच्या रक्ताच्या नात्यातलं नाहीये भारतीय जनता पक्षामध्ये आमचं नातं हे परिवाराचं नातं आहे आमचं नातं हिंदुत्वाचं नातं आहे आमचं नातं आहे भारतीयत्वाचं नातं आहे हे याकरता सांगतो की देशामध्ये नव्याण्णव टक्के पक्षांमध्ये आपण जर बघितलं तर एकाच परिवारातले लोक अध्यक्ष होतात त्या ठिकाणी रक्ताच्या नात्याशिवाय तुम्हाला पार्टीचं प्रमुख होता येत नाही पण भारतीय जनता पार्टी अशी आहे की ज्याच्यामध्ये सामान्यातला सामान्य, सामान्य कार्यकर्ता हा देखील प्रदेशाचाही अध्यक्ष होऊ शकतो देशाचाही अध्यक्ष होऊ शकतो आणि चहा विकणारा देशाचा प्रधानमंत्री देखील होऊ <stool गया> शकतो रवींद्र चव्हाण एक सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी काम सुरू केलं युवा मोर्चाचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम सुरू केलं नगरसेवक झाले स्थायी समितीचे अध्यक्ष झाले चार वेळा आमदार झाले भाजपचे महामंत्री झाले आणि आज भाजपचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारलाय माझ्यासोबत मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून आणि नंतर मंत्री म्हणून त्यांनी काम केलं रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जिद्द आहे यांच्या चिकाटी आहे ते धाडसी आहेत आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की आज मला अनेक लोक भेटले आणि त्यांनी मला त्या ठिकाणी आपली भावना प्रकट केली की इतके वर्ष आम्हाला वाटायचं की एकतरी कोकणी प्रदेशाध्यक्ष भाजपचा झाला पाहिजे आमच्या कोकणात एकही भाजपचा अध्यक्ष झालेला नाही ती कमतरता देखील रवींद्र चव्हाणांनी भरून काढली आणि आज एक आमचा कोकणातला नेता हा भाजपचा अध्यक्ष झाला गेल्या अनेक वर्षामध्ये दिलेली जबाबदारी काटेकोरपणे पूर्ण करणं चोवीस तास पक्षाला वाहून नेणं क्षण क्षण पक्षाचा विचार करणं ज्यांच्या डोक्यामध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हन भाजपच आहे असे रवींद्र चव्हाण आहेत आणि म्हणून मला विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी अधिक वेगाने या ठिकाणी विस्तार करेल पण त्याच वेळी आपले निवर्तमान प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचंही मी मनापासून अभिनंदन करेन ज्या प्रकारे चंद्रशेखरजींनी पक्षाची धुरा हातामध्ये घेतल्यानंतर पायाला भिंगरी लावून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोचून पक्षाला त्या ठिकाणी उभं करण्याचं काम केलं मग अशी ते म्हणाले की माझ्यात मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्ट आहे मी थोडा जास्त बोलतो ते खरंच आहे तुम्ही रागवता पण सुरुवातीला तुमच्या रागवण्याचा थोडा कार्यकर्त्यांना असं वाटायचं की अध्यक्ष जरा जास्त रागवतात नंतर तुमचं रागवणं हे प्रेमाचं आहे हे कार्यकर्त्यांच्या लक्षात आलं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना हे लक्षात आलं चंद्रशेखर बावनकुळे सांगितलं ते जर केलं नाही तर आपल्या डोक्यावर हे केस राहू देणार नाही इतका पाठपुरावा करतात आणि म्हणून पक्षामध्ये दीड कोटी सदस्य करणं असो किंवा खालपासनं वरपर्यंतच्या निवडणुका असो हा जो काही पाठपुरावा तुम्ही केला आणि सोबत खरं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नरेटिव्हच्या माध्यमातन ज्या प्रकारे आपला विश्वासघात झाला आणि आपण निवडणुकीनंतर आश्चर्यचकित झालो की आश्चर कसं झालं त्यानंतर बावनकुळेजींच्या नेतृत्वात आपल्या या सगळ्या नेत्यांनी आणि तुम्ही सगळ्यांनी मिळून या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन फेक नरेटिव्हला थेट नरेटिव्ह उत्तर दिलं आणि त्याचा परिणाम काय झाला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने नवीन रेकॉर्ड केला आणि दोनशे पस्तीस जागा आपण निवडून आलो आणि भाजपा एकशे सदतीस जागांवर त्या ठिकाणी निवडून आला आणि म्हणून त्यांचेही मी अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो आज भारतीय जनता पक्ष माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि ज्या प्रकारे आपले नेते मोदीजी यांनी वैश्विक नेतृत्व तयार केलं आहे मग अशी आपण पाहत होतो अटल बिहारी वाजपेयीजींच ते भाषण आपल्याला पाहायला मिळालं ज्यामध्ये त्यांनी सांगितलं पार्टी आएगी जाएगी सरकारे बनेगी बिगडेगी लेकिन ये देश रहना चाहिए मेरा लोकतंत्र रहना चाहिए या विचारांना समर्पित होऊन या देशामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये माननीय मोदीजींनी ज्या प्रकारचं परिवर्तन आणलं पंचवीस कोटी गरीबांना गरिबीतनं बाहेर आणण्याचं काम या भारताला जगातली सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनवण्याचं काम आणि या ठिकाणी या देशाकडे वाकडी नजर टाकली तर सिंदूरच्या माध्यमातून घुसून त्या ठिकाणी पाकिस्तानला नेस्तनाबूत करण्याची ताकद ही जी मोदीजींनी उभी केली आपल्या सर्वांना अतिशय अभिमान आहे की आम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत ज्या पक्षाचं नेतृत्व माननीय नरेंद्र मोदीजी करतात बंधू भगिनी नो आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व विजय मिळवून आपलं महायुतीचं सरकार स्थापित झालंय आणि आता या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्राच्या मार्गावर आपल्याला न्यायचं आहे त्या दृष्टीने आपण कामकाज चालू केलं आहे खरं म्हणजे फेक नरेटिव्ह तयार करणारी फॅक्टरी अजून संपलेली नाही वेगवेगळ्या पद्धतीनं ही, वेग पद्धती ही फॅक्टरी काम करते लोकसभेच्या आधी संविधानाचा विषय मांडून या फेक नरेटिव्ह फॅक्टरीने एक यश मिळवलं पण त्यानंतर त्यांचं ते यश आपण हिरावून घेतलंय पण आज वेगवेगळ्या पद्धतीनं हे लोक रोज नवीन फेक नरेटिव्ह तयार करतात आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आत। आशिष शेलारजी पुन्हा एकदा भाषण सुरू होतील महाराष्ट्रापासून मुंबईला तोडण्याचा कट सुरू झालेला आहे अशा प्रकारची भाषण आता पुन्हा ऐकायला मिळतील मी त्यांना सांगू इच्छितो तुमच्या मध्येही ताकद नाही आणि कोणाच्या बापातही ताकत नाही कि मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळं करतील अरे भाजपचं सरकार आल्यानंतर या मुंबईचा चेहरा आम्ही बदलून दाखवला वर्षानुवर्ष तुम्ही राज्य केलं केवळ या महानगरपालिकेला त्या ठिकाणी सोन्याचं अंड देणारी कोंबडी समजून त्याची अंडी खात राहिला आणि शेवटी त्या कोंबडीलाही चिरण्याचं काम तुम्ही केलं या मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं या माझ्या गिरगावातला माझ्या या संपूर्ण दक्षिण मुंबईतला मराठी माणूस आज त्या ठिकाणी हद्दपार झालेला आहे करता दोषी कोण याचं उत्तर एकदा त्या ठिकाणी आम्हाला द्या तुम्ही केवळ मराठीच्या नावावर या ठिकाणी राजकारण करत राहिलात पण त्या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत बीडी चाळीमध्ये इतके वर्ष राहणारा मराठी माणूस त्याला घर देणारे आम्ही आहोत अभ्युदय नगरच्या या मराठी माणसाला घर देणारे आम्ही आहोत या ठिकाणी धारावी मधल्या गरीब माणसाला घर देणारे आम्ही आहोत त्यामुळे निवडणुका आल्यानंतर यांना मराठी माणूस आठवतो आणि अनेक वेळा मला तर लक्षातच येत नाही यांना लाज का वाटत नाही आपण जे केलं त्याच्याच विरुद्ध बोलायचं आणि जिंकलो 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 सांगायचं खरं म्हणजे या देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र आलं हे त्रिभाषा सूत्र आल्यानंतर ते त्रिभाषा सूत्र कसं स्वीकारलं पाहिजे याकरता उद्धव ठाकरे सरकारने समिती तयार केली त्या समितीमध्ये त्यांच्या उबाठाचा उपनेता टाकला त्या समितीचा रिपोर्ट आला समितीच्या रिपोर्ट मध्ये सांगितलं पहिल्या वर्गापासनं मराठी सोबत हिंदी आणि इंग्रजी बारावी पर्यंत कंपल्सरी करा अनिवार्य करा कोणी सांगितलं उद्धव ठाकरेंच्या समितीने त्यांच्या उपनेत्यांनी सांगितलं पहिलीपासनं बारावी पर्यंत हिंदी अनिवार्य करा आणि तो रिपोर्ट उद्धव ठाकरेंच्या कॅबिनेटनी स्वीकारला त्याच्यावर उद्धव ठाकरेंनी सही केली कॅबिनेटच्या मीटिंगवर सही केली आणि आता ज्यावेळी आपल्या सरकारने निर्णय केला की तिसरी भाषा हिंदी तर शिकता येईलच पण हिंदी सोबत कोणतीही भारतीय भाषा तुम्हाला शिकता येईल त्यावेळी मात्र हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती हिंदीची सक्ती अशा प्रकारचं बोलणं सुरू केलं या महाराष्ट्रामध्ये सक्ती एकच आहे ती म्हणजे मराठीची मराठी शिकावीच लागेल पण त्याच वेळी आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे आम्हाला हिंदीचाही अभिमान आहे या भारतातल्या प्रत्येक भाषेचा अभिमान आम्हाला आहे या भारतीय भाषांचा आम्हाला अभिमान आहे अरे आम्ही हिंदीचा विरोध करून इंग्रजीला पायघड्या घालणारे लोक आहेत आम्हाला अभिमान भारतीय भाषेचा आहे हो इंग्रजी भाषा आवश्यक आहे म्हणून शिकली पाहिजे त्याचा आम्हाला विरोध नाही आहे पण इंग्रजीला पायघड्या घालायच्या बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकायचं इंग्रजीला पायघड्या घालायच्या आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं भारतीय भाषांना विरोध करायचा हा विरोध आम्ही सहन करणार नाही या ठिकाणी समिती तयार केली आहे कोणाच्याही दबावाला बळी न पडता महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांच्या हिताचं जे असेल तो निर्णय आम्ही घेऊ मराठी माणसाचं हित आमच्या पुढे आहे कोणाची युती झाली पाहिजे कोणाची अयुती झाली पाहिजे याच्याकरता राजकारण करणारे आम्ही नाही या महाराष्ट्राचं हित झालं पाहिजे याकरता राजकारण करणारे आम्ही आहोत आणि म्हणून आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत माझा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे या महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या आमच्या युवांच्या हाताला काम मिळालं पाहिजे या दृष्टीनं या महाराष्ट्रामध्ये सोळा लाख कोटी रुपयाचे करार करून या ठिकाणी या महाराष्ट्राला पुन्हा पहिल्या क्रमांकावर आम्ही आणलं आणि या देशामध्ये जो फॉरेन या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट येते त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्र आला इन्व्हेस्टमेंट मध्ये पहिल्या क्रमांकावर स्टार्टअप मध्ये पहिल्या क्रमांकावर मॅन्युफॅक्चरिंग मध्ये पहिल्या क्रमांकावर एक्सपोर्ट मध्ये पहिल्या क्रमांकावर या महाराष्ट्रातल्या युवांच्या हाताला आम्हाला काम द्यायचं आहे या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करायचं आहे नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमात आमच्या कोरडवाहूची शेती करणाऱ्या गरीब शेतकऱ्याला त्याच्या बांधापर्यंत पाणी आम्हाला पोचवायचं आहे त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे याकरता आम्ही सत्ता हातामध्ये घेतली आहे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो की उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागातला जो दुष्काळ आहे या दुष्काळाला भूतकाळ करण्याकरता मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही मैदानामध्ये उतरलेलो हो, आहोत आणि हे करून दाखव कारण दोन हजार चौदा नंतर जे जे आम्ही बोललो ते ते आम्ही करून दाखवलेलं आहे हे महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलेलं आहे आम्ही बोल बच्चन भैरवी आहोत आम्ही बोल बच्चन देणारे लोक नाही आहोत भाषण मोठे मोठे करायचे आणि कर्तृत्व शून्य अशा प्रकारचं काम नाही आहे अरे पब्लिक आहे सब जाणतीय या पब्लिकला आहे या महाराष्ट्रामध्ये काम करणारे कोण आहेत आणि म्हणून मी या निमित्ताने एवढंच सांगतो महायुतीचे तीनही पक्ष आम्ही एकत्रित नवीन महाराष्ट्र घडवायला निघालेलो आहे मोदीजींना या ठिकाणी आम्ही निश्चितपणे सांगू इच्छितो मोदीजी तुमचं जे स्वप्न आहे विकसित भारत तयार करण्याचं त्या विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र देखील आम्ही घडवून दाखवू आणि तुमचं स्वप्न पूर्ण करण्याकरता रात्र आणि दिवस या ठिकाणी झटून आम्ही महाराष्ट्राला देशातलं सर्वोत्तम राज्य केल्याशिवाय थांबणार नाही एवढंच या निमित्ताने बोलतो पुन्हा एकदा आपले नवनिर्वाचित अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना मनापासून शुभेच्छा देतो रवीजी तुम्ही पुढे वा आम्ही सगळे तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राला विजयाकडे घेऊन जाऊ एवढंच बोलतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र